अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगावच्या तीन अ, विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत सुवर्ण, रौप्य आणि कांस्य अशी तीन पदके जिंकून अंजुमन स्कूलचे नाव उंचावले आहे. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका क्रीडा संकुल मलकापूर येथील मैदानावर शालेय स्तरावर पॉवर लिफ्टिंग स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये एकशे वीस किलो वजन गटात अंजुमन हायस्कूलचा विद्यार्थी मोहम्मद आतिफ याने सुवर्णपदक जिंकले. त्याचप्रमाणे त्र्याऐंशी किलो वजन गटात निसार अहमद याने रौप्य पदक आणि चौऱ्याहत्तर किलो वजन गटात फजल अहमदने कांस्य पदक जिंकले. अशा प्रकारे अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या या विद्यार्थ्यांनी तीन प- पदके जिंकून शाळेचे नाव उंचावले आहे. ही जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकून तिन्ही विद्यार्थी विभागीय स्तरावर आपले स्थान मिळवण्याचे प्रबळ दावेदार बनले आहे. अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे या तिन्ही विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय स्पर्धेत विजय मिळविला. या विजयाबद्दल अंजुमन मुफिदुल इस्लामचे अ- संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकारुल हक खान, प्राचार्य अफजाल खान, उपप्राचार्य उमेर मोहम्मद खान, पर्यवेक्षक शकील अहमद इत्यादींनी संघातील सर्व खेळाडूंचे आणि क्रीडा शिक्षक शकील अहमद, सय्यद सोहेल, नाझीर अन्सारी इत्यादींचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. ही माहिती खामगाव येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी मोहम्मद फारुख यांनी दिली.